माडगुळे गावातील सर्व मतदार बंधू भगिनी नम्रतेची विनंती, या ठिकाणी आपल्या करकणी गटाचे उमेदवार विनायकराव मासाळ आणि माडगुळे गणाचे उमेदवार दत्तात्रय रामदास दत्तात्रय सूर्यवंशी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तरी सर्वांनी या ठिकाणी लवकरात लवकर उपस्थित राहावे आपल्याला नम्रतेची विनंती. बसा ना. इथं बसा का?
ऊन लागतंय का?
ए वर या की सगळी. ए आत या की सगळी.
बाहेर उभं राहिले सर्व लोकांनी आत येऊन बसण्याची कृपा करावी. आपण तिथं बाहेर उभं राहण्यापेक्षा आत येऊन बसावं.
घ्या की बोला.
आज या ठिकाणी बाहेर उभं राहिले सर्वांनी आत येऊन बसायचे. ओ मालक या तिकडे सर्व. ओ युवक आत या, आत या.
करा, चालू करा.
आज या ठिकाणी आपल्या करगणी जिल्हा परिषद गटाचे आणि माडगुळे पंचायत समिती गणाचे उमेदवार आदरणीय विनायकरावजी मासाळ साहेब आणि रामदास दत्तात्रय सूर्यवंशी या दोन्ही उमेदवाराच्या प्रचारासाठी या ठिकाणी आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार सुहासभैया बाबर या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे ह्याच विभागाचे माजी आमदार, एक शांत संयमी नेतृत्व आदरणीय राजेंद्र देशमुख साहेब, आणि आपल्या सर्वांचे नेते या ठिकाणी उपस्थित भारत तात्या पाटील, ज्यांना आटपाडी तालुक्यामध्ये अध्यक्ष या नावाने ओळखलं जातं, ते तानाजीराव पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष अनिल शेठ पाटील साहेब, या ठिकाणी ही मंडळी त्यांच्याच बरोबर
आता राहू दे, डायरेक्ट घ्या.
या ठिकाणी प्रचाराला सुरुवात करत असताना मी सुरुवातीला सर्वांचे या ठिकाणी आपला मतदार बंधू भगिनीच्या वतीनं स्वागत करतो आणि सर्वच नेते मंडळीला आणि खास करून अण्णांना सांगू इच्छितो की या मतदानामध्ये आम्ही प्लस झालो. या ठिकाणी सुरुवातीला आपल्या करगणी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार विनायक मारुती मासाळ यांचं चिन्ह आहे घड्याळ. तर 3 नंबरला घड्याळाचे चित्र आहे, त्या घड्याळासमोरील बटन दाबून त्यांना विजयी करायचं आहे. मी सुरुवातीला विनायक मारुती मासाळ साहेब यांना उभा राहून आपली ओळख करून द्यावी अशी विनंती करतो. त्याच पद्धतीनं माडगुळे गणाचे उमेदवार रामदास दत्तात्रय सूर्यवंशी यांनी या माडगुळे गणातून उमेदवार करताना
बसा.
बस.
बसा की, अजून वेळ आहे की.
तुम्हाला बोलायची तुझ्या आम्ही
बोलायला लय नॅट आहे सारखं.
या ठिकाणी
उरका थोडक्यात.
आपण एका विशिष्ट परिस्थितीमध्ये निवडणुकीला समोर जातोय.
या विनायकरावांच्या प्रचारासाठी आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा येणार होते, परंतु आकस्मिक त्यांच्यावर मृत्यूनं घाला घातला म्हणा किंवा जातीवर धर्मांध शक्तीने त्यांचा अंत केला म्हणा. मी या ठिकाणी आपण हे उद्या जे जिल्हा परिषद गटाला मतदान देणार आहे ते मतदान विनायकराव मासाळ यांना नसून आपल्या मतानं तुम्ही आपल्या लाडक्या नेत्याला श्रद्धांजली वाहणार अशी मी तुम्हाला विनंती करतो. आपण सर्व त्यात सामील असाल तर 2 मिनिटं उठून नेत्यांना श्रद्धांजली व्हावी अशी विनंती करतो. या ठिकाणी आपण आता मतदान करायचं तर सर्वांनी मान्य केलेलं आहे. आपल्या पुढच्या कामाला कुठलीही अडव येणार नाही, कारण कसं आहे, ही मंडळी जी अण्णा असो, आमदार साहेब आहेत, तात्या आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांच्यामुळे आपल्याला कुठलीही अडव येणार नाही. फक्त एवढंच सांगू इच्छितो की मतदान लोक विधानसभेचं नव्हे तर आपल्या विभागाचा विकास करण्याची निवडणूक आहे. तर त्या दृष्टीनं आपण या उमेदवारांना विजय करायचा आहे आणि भारतीय जनता पक्ष जो पक्ष जाती जातीमध्ये भांडण निर्माण करतो, जातीचं राजकारण निर्माण करतो, त्या पक्षाला आपण न समोर जाता आपल्या पक्षाचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस ज्या पक्षाची निर्मिती पवार साहेबांसारख्या एका महान नेत्याने केली आणि अनिल भाऊच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी तो पक्ष स्वीकारला, आणि त्या पक्षाला आपण मतदान करतो हे लक्षात ठेवा. काल परवा आपल्या भागात येऊन वयाचं आणि पोक्तपणाचं विचार न करता एक गलिच्छ प्रकारची भाषा वापरून जो आपण प्रचार करतो त्या प्रवृत्तीला आपल्यापासून दूर राखावं अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. कारण का आपण या गनिमांच्या नगरीतील सुसंस्कृत माणसं आहोत. सुसंस्कृतपणाला आपण कधीही दळा जाऊ न देता काय, तर त्या दृष्टीनं आपण सर्वांनी एका चांगल्या विचाराच्या मागे जावे. अण्णासारखं या ठिकाणी एक पोक्त नेतृत्व आपल्याला आले, त्या कशाचे आले अण्णा, तर एका विचाराला आपल्याला मागे जाण्यासाठी अण्णा सांगायला. अण्णांचं आपण करगणीमध्ये भाषण ऐकलं दिघंची. अण्णा एकच सांगतात की टेंभू योजनेचं गाजर कुणी उचलू नका. नागनाथ अण्णा नायकवडी या भागात आले नसते तर टेंभू योजना आली नसते, अण्णांनी मान्य केलेलं आहे. तर त्या दृष्टीनं आपल्या भागाचा सुजलाम सुफलाम करणारी ही मंडळी आहेत, तर त्या आपण या दोन्ही उमेदवारांना विजय करू अशी विनंती करून मी थांबतो.
शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं चालणारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व शिवसेना ह्या महायुतीचे अधिकृत उमेदवार मी स्वतःला उमेदवारी जाहीर केली. उमेदवारी मला ओपन असताना सुद्धा करगणी मतदारसंघातून देण्यासाठी आपले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष स्वर्गीय अजितदादा पवार त्यांना अभिवादन करतो आणि त्यांच्या शब्दाला मान देऊन आटपाडी खानापूर मतदारसंघाचे तरुण तडफदार आमदार सोहेल भैया बाबर, त्याचबरोबर आटपाडी तालुक्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार राजेंद्रनाथ देशमुख, आटपाडी तालुक्याचे अध्यक्ष तानाजीराव पाटील व ज्यांच्याकडे आटपाडी तालुक्यात ढाण्यावान म्हणून बघितले जाते असे आमचे मार्गदर्शक भारत तात्या पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवकचे अध्यक्ष अनिल शेठ पाटील आणि ह्या गावचे सर्व तरुण मित्र, वडीलधारी मंडळी, भैया अजितदादाकडे बघितल्यानंतर किंवा अनेक लोकांनी सांगितले की दादा मराठ्यांचं काम करतात, मराठा समाजांना मोठं करतात, त्यांच्यावर जातीवादी बोललं जायचं. बरं, मला माडगुळकरांना सांगायचं आहे, माडगुळकरात स्वाभिमानी जनता आहे.
दादा अगर मराठा समाजांना मोठं करत असतं तर तुमच्या शेजारच्या मासावडी गावातल्या सर्वसामान्य धनगर समाजात जन्माला आलेल्या पोराला राज्याचा उपाध्यक्ष केलं नसतं. सुनील तटकरे साहेब अध्यक्ष असताना उपाध्यक्ष, महाराष्ट्राचा उपाध्यक्ष मला केलं. स्वतः दादाने प्रायव्हेट जेटमधून मला मुंबई ते सोलापूर नेलं. दादाने कधी जातीवाद बघितला नाही तात्या. बरं दादावरती म्हणायचं की दादा फक्त मराठा समाजाच्या नेत्यांना मोठं करतात. दादांचं माझ्यावरती एवढं उपकार आहे की मला माहीत नव्हतं अध्यक्ष ओपन जागेवरती मला उमेदवारी मिळेल. अण्णांनी सांगितलं की विनायक मासाळला आम्ही निवडणूक उभा करतोय. दादांनी सांगितलं युती करायची असेल तर शिवसेनेबरोबर करा, भारतीय जनता पार्टीबरोबर करू नका. ही दादाचं वाक्य अध्यक्ष मी अण्णा साक्षीदार होतो. आणि इमिजिएट सुहास भैयाला फोन लावला. चालू फोनमध्ये भैयाने सांगितलं की आम्ही युती करायला तयार आहे. आणि अध्यक्ष तुमचं मी मनापासून आभार मानतो की अध्यक्षांना ओपन जागेमध्ये असताना हर गावातलं 50, 100, 200 कार्यकर्त्यांनी अध्यक्षाला विनंती केली तुम्ही या जिल्हा परिषदेमधून लढा. सुहास भैया आणि अजित दादाला निरोप आल्यावर अध्यक्षानं माघार घेऊन मला सर्वसामान्य ओबीसी मधल्या धनगर समाजातल्या पोरांना करगणीतून निवडणुकीसाठी मला संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. अध्यक्ष तुम्हाला कोणतरी सांगेल की मासावडी माडगुळ्यात कमी पडतंय. मासावडीतली माझी जनता, माझ्या 50 महिला माता बहिणी आणि तरुण मित्र वडीलधारी मंडळी नुसत्या मासावडीत नाही तर तिकडे पिंपरीपासून करगणीपर्यंत गाव टू गाव, घर टू घर प्रचार चालू आहे. त्या उमेदवाराला फक्त माडगुळ्यात, अरे एवढी अक्कल पाहिजे. माडगुळ्यामध्ये आमची 2 वाजता सभा आहे आणि चौकात तू LCD गाडी लावतोय. अरे ही जनता काय साधी नाही माडगुळ्यातली. माडगुळ लेंगरवाडी, माडगुळ लीड झालं का मी निवडून येतोय, त्याच्या एका डोक्यात माडगुळ लीड झालं का मी निवडून येतोय. बरं रात्री अध्यक्ष आम्ही येऊन गेलोय माडगुळ्यात. माडगुळ्यात मासावाडीचा बांधाला बांध आहे. माडगुळ्यातल्या काल सर्व तरुण मंडळींनी, वडीलधारी मंडळींनी महारुतीची शपथ घेऊन सांगितल्या की 100% 100 गावांना मतं आम्ही लीड दिल्याशिवाय गप बसणार नाही. ही माडगुळेकरांनी मला विश्वास दिला आहे. भैया एक माडगुळेकरांची विनंती आहे, मी षटपायमध्ये 50 तरुण मुलं आली माझ्याकडं, आम्हाला 1 रुपया नको, जेवण नको, कुपन नको, फक्त तुम्ही ज्या पद्धतीनं मासावाडीत पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवीचा पुतळा बसवलाय त्याच पद्धतीनं आमच्या चौकात महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तुम्ही बसवावा किंवा आम्हाला मदत करावी. इमिजिएट मी सांगितलं की एवढं मोठं भाग्याचं काम माझ्या हातून घडतंय, मला मदत करायची संधी मिळत्या. तर आम्ही सांगितले आचारसंहिता संपल्यानंतर षटपयात महाराजांचा आपण वाजत गाजत पुतळा बसवू. त्याचबरोबर अध्यक्ष ह्या गावातल्या सर्व तरुण मित्रांनी सांगितले, वडीलधारी मंडळींनी सांगितले, गदिमा माडगुळकरांचे गाव आहे, त्यांची भूमी आहे, त्यांच्या अगर एखाद्या नेत्याला दाखवायचं झालं तर अध्यक्ष फार परिस्थिती वाईट आहे, तिथं पत्रा फक्त राहिला आहे, म्हणजे बामणाचा पत्रा का असं म्हणतात. तर सुहास भैया मला तुम्हाला विनंती करायची, अध्यक्ष तुम्हाला विनंती करायची, अण्णा असतील तात्या असतील, आपण काही करा त्याचा पाठपुरावा करून माडगुळ्यामध्ये गदिमा माडगुळकरांचं स्मारक व्हावं अशी माडगुळकरांच्या ह्या पंचायत समिती सर्व भूमिकांची तरुणांची इच्छा आहे की गदी माडगुळकरांचं फक्त नाव आहे, पण ह्या माडगुळ्यामध्ये गदी माडगुळकरांचं स्मारक व्हावं त्यासाठी आम्ही तुमच्या मागं पाठपुरावा करण्यासाठी तयार आहे. सुहास भाया, तुम्हाला मला विनंती करायची आहे, वाटेल ती करा, बरं ह्या माडगुळ्यामध्ये गदी माडगुळकरांचं स्मारक व्हावं अशी मी तुम्हाला माडगुळकरांच्या वतीने विनंती करतो. माडगुळकरांना मला सांगायचं आहे, पिंपरीपासून करगणीपर्यंत घ्या, एकही गावात आपल्याला एक मत कमी पडणार नाही. तुम्हाला मला फक्त विनंती करायची आहे, तो उमेदवाराला दुसरं काय काम नाही, दोन चार घ्यायचे नाही, चौकात अध्यक्ष बसायचं, त्याची पार्श्वभूमी काढा, स्वतः कॉन्ट्रॅक्टदार आहे, स्वतः 3 लाखाचं 5 लाखाचं काम करेल. अध्यक्ष मी तुम्हाला हनुमानजीच्या मंदिरात साक्षीनं सांगतो, 5 लाखाचं काम असू दे नाही 50 कोटीचं काम असू दे, विनायक मासाळ कधी टेंडर भरणार नाही, कधी 10 लाखाचं काम विनायक मासाळ करणार नाही. ज्या गावात निधी देईल त्याच गावातला तरुण मित्र काम करेल, एवढं ह्या सर्वांच्या साक्षीनं सांगतो. समोरचा उमेदवार कोणा विचार करा, त्या गावातलं वातावरण बघा, त्या गावात भांडणं तंटा लावायचं काम आहे. मी इलेक्शन ग्रामपंचायत आल्यापासून मासावड एक केस पोलीस स्टेशनला जाऊ दिली नाही. आणि मला जादा वेळ घेत नाही, अनेक नेते आपले बोलणार आहे. माडगुळकरांतल्या तरुण मित्रांना मला विनंती करायची आहे, वडीलधारी मित्रांना मला विनंती करायची आहे, अण्णा आणि बापूचा तुम्ही विचार करू नका, बापू आणि अण्णा एक आहे. ज्यांचं वाड्यावरती प्रेम आहे त्यांनी अण्णाकडे बघून घड्याळ आणि धनुष्यबाणाला मतदान करावं. आणि स्वर्गीय अजितदादा पवार आणि माझे स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांना खरी श्रद्धांजली म्हणून येणाऱ्या 7 तारखेला घड्याळ आणि धनुष्यबाणाला प्रचंड मताने विजय करावं आणि खरी भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना हीच असेल अशा आशा व्यक्त करतो. आणि आमदार सुहासभैया बाबर बोलतील.
एवढं मगासपासून बोलला असता तर आमची गरजच नव्हती. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारानिमित्त आपण आज सगळे माडगुळ्यामध्ये एकत्र आलो आहे. आपल्या जिल्हा परिषद गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आमचे सहकारी मित्र आदरणीय विनायक शेठ मासाळ, पंचायत समितीचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आमचे सहकारी मित्र आदरणीय रामभाऊ सूर्यवंशी या दोघांच्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित आपणा सर्वांचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक आदरणीय अण्णा, आदरणीय अध्यक्ष तानाजीराव पाटील साहेब, आदरणीय भारत तात्या, कार्यक्रमासाठी उपस्थित राष्ट्रवादीचे नेते आदरणीय अनिल शेठ पाटील,
पंढरीनाथ नागणे, पंढरीनाथ नागणे.
पंढरीनाथ नागणे, आदरणीय पंढरीनाथ नागणे, कार्यक्रमासाठी उपस्थित. आता कुणाचं नाव राहिलं तर दुसरा घोटाळा असा आहे, मला अडचण नाही, अडचण परत विनायक शेठला, माझा राग परत तुमच्यावर निघालेला. कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या गावचे सगळे ज्येष्ठ मार्गदर्शक, सगळे माझे युवक सहकारी बंधू आणि भगिनींनो, विनायक शेटनी मला वाटतं त्यांना सकाळपासून सगळ्यात जोरदार भाषण आत्ता केलेलं आहे. बहुतेक माडगुळ्यात आलं की एनर्जी त्या काय कळत नाही. आणि विनायक शेठ, मी फक्त एक आठवण तुम्हाला या निमित्तानं सांगणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला ज्यावेळेला प्रचाराच्या निमित्त आम्ही सगळे एकत्र फिरत होतो, विधानसभेच्या निवडणुकीला लोकवर्गणी पहिल्यांदा मला ह्या माडगुळ्यात आणि ह्या मंदिरात मला मिळाली होती आणि माणसाने मतदान पण केलं होतं आणि मला मदतसुद्धा केली होती. म्हणजे इतकं मोठं दातृत्व या गावानं माझ्यावरती खूप मोठे उपकार माझ्यावरती केले. त्यामुळं मला असं वाटतं तुम्हाला जर एकदा शब्द दिला असेल तर निश्चितपणे तुम्हाला पाठीमागे दोघंजण ताकदीनं सगळे लोक तुमच्या मागे उभं राहतील. मला एका गोष्टीचं समाधान आहे की या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काही दिवसापूर्वी आम्हाला अजितदादांचा फोन आला होता आणि अजितदादांनी असं सांगितलं की तुम्ही आणि रायनांना एकत्र बसून युती करा आणि एकत्र लढावं असं त्यांनी सांगितलं. आम्ही अण्णा एकत्र बसलो, अध्यक्ष सगळे एकत्र बसलो आणि एक जागा अण्णांनी मागितली आणि आम्ही काही क्षणामध्ये सगळ्यांनी मान्य केलं, कारण अजितदादांचा निरोप होता. भविष्याच्या काय काळाच्या पोटात दडलं होतं माहीत नाही, पण काही दिवसामध्ये दुर्दैवानं अजितदादा गेले. आज अण्णा त्यांच्या पश्चात पहिल्यांदाच फोन आम्हाला माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला आला होता आणि मला एकाच गोष्टीत समाधान आहे, आम्हाला दोघांना पण, म्हणजे आम्ही दोघंही मी अध्यक्ष बोललो, काय व्हायचं ते होते, पण त्या माणसाचा पहिल्यांदा फोन आला ना, आपण त्यांची मागणी एका क्षणात मान्य केली, याचं समाधान मात्र आम्हाला मनामध्ये 100% आहे. तुम्हाला या निमित्तानं विनंती आम्ही एवढीच करायला लागलो आहे की खऱ्या अर्थानं ही निवडणुकीला सामोरं जात असताना ही निवडणूक नेता घडवण्याची निवडणूक नाही, ही निवडणूक खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, ही निवडणूक कार्यकर्ता घडवण्याची निवडणूक आहे आणि अत्यंत चांगले उमेदवार आम्ही ह्या निमित्तानं देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये ह्या दोघांच्याही पाठीमागं घड्याळ आणि धनुष्यबाण हे दोन्ही बटन दाबून ह्या दोघांच्या पाठीमागं तुम्ही शक्ती उभा करावी अशी मी विनंती तुम्हाला या निमित्तानं करायला लागलो आहे. कामाच्या बाबतीमध्ये तुम्हाला अपेक्षित जे जे काम असेल ते सगळं इथून पुढच्या काळामध्ये आमची नैतिक जबाबदारी आहे, कारण मला माझ्यावरती ते ऋण आहेत ह्या मतदारसंघाचं. मी जेवढं जमल तेवढं ताकदीनं काम करण्याचा प्रयत्न करून अत्यंत प्रामाणिकपणे आणि अत्यंत पारदर्शीपणे ह्या मतदारसंघामध्ये काम करण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला शब्द आहे, हे दोन्ही उमेदवार निवडून आल्यानंतर याच पद्धतीनं या जिल्हा परिषदमध्ये, पंचायत समितीमध्ये अत्यंत प्रामाणिक आणि ताकदीने काम करण्याचा प्रयत्न करतील. तुमच्या प्रत्येक अडचणीला, प्रत्येक कामाला जबाबदार हे दोघंही राहतील. तुमचा फोन उचलतील, भेटतील. देऊ ना शब्द? आणि नाही केलं की काय करायचं आहे, राजीनामा घ्यायचा दोघांचा, असं ठरलं आहे आमचं. मी उमेदवारी देताना सगळ्यांना सांगितले की लोकांनी एकदा विश्वास ठेवला आपल्यावरती, त्या विश्वासास पात्र राहून आपण काम करणे आपली नैतिक जबाबदारी असते. तुम्हाला सर्वांना विनंती आहे, फारसा वेळ घेणार नाही कारण अजून अण्णा बोलणार आहे. तुम्हाला या निवडणुकीच्या निमित्तानं एक संधी अजितदादांसारख्या एका नेत्याला श्रद्धांजली वाहण्यासारखी मिळते. तुम्ही विनायक शेठच्या पाठीमागं आणि रामभाऊ सूर्यवंशी दोघांच्याही पाठीमागं ताकदीनं मतदान करून तुम्ही त्यांचा विजयी करण्यामध्ये एक मोठा वाटा उचलावा अशी विनंती करतो. दोनच दिवस म्हणजे आजचा दिवस तर गेला, उद्याचा आणि परवाचाच दिवस आहे. थोडंसं तुम्हाला ती मशीनचं एक नमुना घेऊन घराघरात जावं लागेल, कारण बाकी सगळीकडं एकसारखं चिन्ह आहे, पण इथं वर घड्याळ आणि खाली धनुष्यबाण आहे. ते आपल्या लोकांना समजावून सांगून त्या ठिकाणी मतदान करून घेणं ही आपली जरा थोडं कार्यकर्त्यांना कष्ट घ्यावं लागेल, पण जास्तीत जास्त मतदान तुम्ही करून घ्या. इथून पुढच्या काळामध्ये सगळ्या कामांसाठी जबाबदार राहण्याची खात्री आम्ही तुम्हाला देतो. एक ना एक काम ह्या गावातलं, ह्या मतदारसंघातलं अगदी ताकदीनं पूर्ण केलं जाईल हे अभिवचन तुम्हाला देतो. या दोघांच्या पाठीमागे आशीर्वाद उभा करावा अशी विनंती करतो आणि अण्णांना बोलावं अशी विनंती करतो.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या गाव भेटीच्या निमित्तानं आम्ही इथे एकत्रित आलो आहे. आपल्या विभागाचे आमदार आदरणीय सुहासभैया बाबरसाहेब, तानाजीराव पाटील, भारत तात्या, अनिल शेठ, उमेदवार विनायकराव मासाळ आणि रामभाऊ सूर्यवंशी आणि उपस्थित सर्व बंधू आणि युवक मित्रांनो, माडगुळ्यामध्ये चांगल्या पद्धतीचं मतदान होईल ह्यामध्ये मला तीळ मात्रही शंका नाही. म्हणजे चांगल्या पद्धतीनं तुम्ही करा आणि ताकदीनं करा, एवढंच ह्या निमित्तानं सांगणार आहे. इथं कामाचं बोलायचं झालं, आमदार साहेबांनी सांगितलेलं आहे, सगळी कामं ते करणार आहेत. अडचण येईल मी त्यांना विनंती करेन, तानाजी पाटलांना करेन, परत त्याबरोबर भारत तात्या असतील, अनिल शेठ असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आपण कामाच्या दृष्टीनं आपण प्रयत्न करूया. सुरुवातीला गदी माडगुळकरांचं आपण सांगितलं, गदी माडगुळकरांची ही नगरी आहे आणि महाराष्ट्रभर आपण आटपाडीची ओळख ही आता बदलायला लागली आहे वाचाळ म्हणून, ती जरा थांबवण्याचा सुद्धा आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. गदी माडगुळकर साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते, व्यंकटेश तात्या होते, त्याचबरोबर शंकरराव खरात पण झाले. ही दोघं चांगल्या पद्धतीनं गदी अण्णा तर लावणी लिहिली तरी चांगल्या पद्धतीने लिहितात, भावगीत लिहिलं, लहान मुलांची गाणी आली झुकझुक गाडी म्हणलं तरी नाचरे मोरा, म्हणजे अशी गाणी ज्या त्या पद्धतीनं लिहिण्याचा सुद्धा त्यांनी प्रयत्न केला. शंकरराव खरातांनी जळगावच्या पहिल्या साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद त्यांच्यावरती आलं त्यावेळी पहिली मुलाखत पत्रकारांना देताना सुद्धा त्यांनी सांगितलं, वरच्या आळीसनं खालच्या आळीला अध्यक्षपद आलं. किती मृदू शब्दामध्ये सांगण्याचा त्यांनी सुद्धा प्रयत्न केला. म्हणजे आणि आपण इथं आता आटपाडीतनं बाहेर पाठवतोय, ही जरासे आपण थांबवण्याचा कसा प्रयत्न करायचा हे आपण सगळ्यांनी मिळून मनावर घेऊन आता काम करावं लागतं. काही गोष्टी आपण पाहतो, महाराणी अहिल्यादेवींचा सुद्धा पुतळा भवानी हायस्कूलच्या ग्राउंडवरती बसवला, रात्रीचं चोरासारखं येऊन. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर 100 वर्षांना महाराणी अहिल्यादेवींनी सुद्धा किती सगळी मंदिरं बांधण्याचा सगळा प्रयत्न केला, पाण्याची सोय केली, वारकऱ्यांना राहण्याच्यासाठी सोय केली. अशा मातेचाच पुतळा खरं म्हटलं तर आटपाडी नगरपालिका होती, नगरपंचायत झाली, आता उद्या नगरपालिका होईल. ह्या 15-20 किलोमीटरमध्ये एखादं अहिल्या नगर आपण वसवावं असा काही विचार आला का हो त्यांच्या मनामध्ये? मागच्या वेळेला मी सुद्धा सांगायला आलो होतो की आपण भाजपला मत द्या म्हणून, आपण त्यावेळेस सुद्धा दिलं, सगळ्यांना निवडून दिलं. म्हणजे ह्या गोष्टी बदलणं करणं आणि शेवटी मलाच त्रास देते म्हणल्यानंतर मला आता काय करायला, मी काय केलं पाहिजे? हं? मग आता म्हणावं लागेल, कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा. म्हणजे चांगल्या पद्धतीनं जाय तर चांगल्या पद्धतीनं मी जातो, मी असं कुठं वावगं जाण्याचा माझा प्रयत्न नाही. आणि आपल्या तालुक्यात काम खिचून आणण्याच्या दृष्टीनं मी आग्रह करत असतो. जिथं कमी पडत असतील आमदार खासदार त्यांच्याबरोबर सुद्धा तेवढ्यापुरतं मी भांडण काढायचा सुद्धा मी प्रयत्न करतो. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला जायचं, त्यासाठी आपण चांगल्या विचाराचे आहात, आपण चांगल्या विचारानं विनायक मासाळांच्या घड्याळ या चित्रापुढचं बटन दाबायचं आहे आणि रामभाऊ सूर्यवंशींच्या धनुष्यबाणाच्या पुढचं आपण बटन दाबून ह्या दोघांना चांगल्या पद्धतीनं विजयी करावं एवढीच आपल्याला नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.